काही विनोद कसे असतात, माझा एक मित्र होता, मी त्याला माझ्यासोबत कार्यक्रमाला न्यायचो. ते म्हणे मला हौस आहे, म्हणलं चल कर पूर्ण. पण एक दिवस काय झालं, त्याची बायको माझ्या घरी आली. ती म्हणे सर मी तुमच्या पाया पडते, तुम्ही माझ्या नवऱ्याला तुमच्यासोबत नेऊ नका. मी सांगितलं ताई मी आयुष्यामध्ये कधी मी पाण्याच्या बाटलीला हात जर लावायचा तर 10 वेळेस विचार करतो, दुसरीकडे मी हात लावला नाही, मी याला वाईट सवय लावणार नाही. नाही म्हणे सर मी तुमच्या पाया पडते, माझ्या नवऱ्याला तुम्ही तुमच्यासोबत नेऊ नका. म्हटलं काय झालं ते सांगा. ते म्हणे सर तुम्ही काल एका गॅदरिंगला त्यांना घेऊन गेले आणि तुमचे 12 वाजता त्यांनी विनोद ऐकले आणि रात्री 2 वाजता एकटेच उठून हसत होते म्हणे, आमच्या झोपामोड झाल्या म्हणे. मग मी म्हणलं ताई यात माझी चूक नाही, यात तुमच्या नवऱ्याची चूक आहे. त्याला विनोद समजून घ्यायला 12 तास लागतात, त्याला मी काय करू. नशीब तो रात्री हसला, 12 महिने हसला नाही, तो माझ्या कवितेचा अपमान झाला असता. म्हणजे माझ्या आयुष्यात अशीच माणसं आली म्हणून मी हास्यकवी झालो. पण हरकत नाही. माझ्याकडे जुनी सायकल होती, महाराष्ट्रात तिचं नाव झालं, अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या सायकलचं नाव होतं. तेव्हा मी 8वीला होतो. त्या सायकलचं वैशिष्ट्य एक होतं, पण माणसाला धडक बसल्यावरच तिचं ब्रेक लागायचं. मी कमीत कमी 100 लोक जखमी केले असतील त्या काळात. म्हणजे मला सायकल थांबवायची की एखादा गरीब माणूस पाहायचा आणि त्याला धडक द्यायची, कारण डेंजर असतं, त्यानं माझा कार्यक्रम केला असता. त्यावर मी लिहिलं की माझ्याकडे जुनी सायकल होती, ती फक्त म्हाताऱ्याकडे पाहून लाजायची. माझ्याकडे जुनी सायकल होती, ती फक्त म्हाताऱ्यांकडे पाहून लाजायची आणि माणसाला धडक बसल्यावरच तिची घंटी वाजायची. अशी ती सायकल होती. एका गावात मी असंच कार्यक्रमाला गेलो, ग्रामपंचायतीचा कार्यक्रम होता, 1000 लोक आले होते आणि हिवाळ्याचे दिवस होते. अर्ध्या तासात अख्खा मंडप खाली झाला, सगळे लोक उठून गेले, फक्त एकच जण बसला होता, अंगावर रग होती आणि त्याचे डोळेच दिसत होते. म्हणलं हा आपला फॅन असला पाहिजे. 2 तास झाले, माझ्या कवितेचं मटेरियल संपलं, माझा घसा दुखला, पण ते उठतच नव्हता. अरे म्हणलं याला आपली कविता जाम आवडली. मग शेवटी मी वही झाकून ठेवली आणि खाली गेलो. कार्यक्रम आटोपला. म्हटलं बाबा तुमचे पाय दाखवा. ते म्हणे काय करायचं? म्हटलं मला दर्शन घ्यायचं. ते म्हणे का? म्हटलं महाराष्ट्रामध्ये माझे जेवढे फॅन आहेत त्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा फॅन तुम्ही आहे. ते म्हणे अरे बाबा मी तुझा फॅन नाही, कूलर नाही, आणि तुझी कविता काही मला कळाली नाही. म्हटलं मग तुम्ही कोण आहे? ते म्हणे मी मंडपवाला आणि वायरावाला आहे म्हणे. अरे म्हणे तुझ्या विनोदी कवितेमुळं माझ्या घरात गंभीर वातावरण तयार झालं. माझ्या बायकोचे मला 15 मिस कॉल आले, माझा घटस्फोट व्हायची वेळ आली तुझ्या कार्यक्रमामुळे. म्हणलं मग तुम्ही मंडपवाला आहे का? म्हणलं मग कधी माझा जीव गेल्यावर सांगताय का? म्हणजे अशी काही माणसं आजूबाजूला असतात, ही माणसं आम्हाला विनोद देत असतात. एक महिन्यापूर्वी काय झालं, माझा मुलगा घरी आला शाळेतून. ते म्हणे पप्पा तुम्ही एवढे लेखक समजता म्हणे स्वतःला, मला एक म्हण पाठ करून द्या.
मला अशी म्हण पाठ करून द्या, त्या म्हणीसाठी शाळेने 500 रुपयाचं बक्षीस ठेवलं. अरे म्हणलं, चांगली गोष्ट आहे. मी रातभर विचार केला, म्हणजे शांत झोप कशी लागावी याचा कधी कधी मी रात्रभर विचार करतो. शांत झोप कशी लागावी याचा मी कधी कधी रात्रभर जागा होतो. पोरगा म्हणे रात्री 2 वाजता उठलो, पोरगा म्हणे आज सापडली का म्हण? म्हणून तू झोप ना नीट, मी करतो ना तयार. एक म्हण मला आठवली, मी तिसरीत होतो तेव्हा ती ऐकली होती, माय मरून मावशी जगो. मी पोरला म्हणलं लाव तुझा दणका सुरू कर. त्याने केले सुरू म्हणायला. 4 दिवस झाले ते रात्रंदिवस तीच म्हण, माय मरून मावशी जगो, माय मरून मावशी जगो. परवा ते चालत चालत किचनमध्ये गेलं, माझी बायको स्वयंपाक करत. ते म्हणे आई मी म्हण पाठ केली. म्हणे कोणती आहे? म्हणे ते माय मरून मावशी जगो लय सत्य आहे म्हणे ही म्हण सत्य. त्या बायकोने नशीब माझं खिचडीसहित कुकर मला फेकून आणला असतं. त्याला म्हणलं अरे बाबा हा जरा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, अशा म्हणी फक्त त्या शाळेत सांगायच्या असतात, घरी सांगायच्या. ते म्हणे तुम्हीच म्हणले चांगली आहे म्हणून मी केलं. तुम्ही लेखक की तुम्हाला कळायला पाहिजे की असे किस्से आमच्याही घरात घडतात, हरकत नाही. महाविद्यालयीन विद्यार्थी त्यांच्यासाठी एखादी वात्रटिका झाली पाहिजे. मी असं म्हणेल की जबाबदारीने हे वाक्य वापरतो की शिक्षणानेच माणसं शहाणी होतात याच्यावर माझा विश्वास नाही. जर शिक्षणानेच माणसं शहाणी झाली असती तर उच्च शिक्षित लोकांचे शिकलेल्या माणसाचे मायबाप कधी वृद्धाश्रमात गेले नसते. शिक्षणाचा आणि शहाणपणाचा घनिष्ठ संबंध आहे की काय मला माहीत नाही, पण संस्काराचा आणि शहाणपणाचा मात्र घनिष्ठ संबंध आहे. संस्कार करण्यासाठी कुठल्याही पदवीची गरज नसते. आजपर्यंत आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये जे जे मोठे झाले अनेकांच्या आया अशिक्षित होत्या. म्हणून अशिक्षित माणसं सुद्धा तेवढीच ग्रेट असतात. हे शिकलेल्या माणसांनी त्यांचा सन्मान केला पाहिजे हे या निमित्ताने मला सांगावंसं. पण अनेक लोक आपल्या सख्या बहिणीला दिवाळीला साडी सुद्धा घेत नाही, घेत नाही. आणि बायकोच्या बहिणीला काय काय घेऊन देतात हे एक तुकड्यातून सांगतो. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो. सख्या बहिणीला साडी घेताना याच्या मनी अंधार दाटतो आणि मेहुणीला जीन्स घेण्यासाठी याचा जीव तिळतिळ तुटतो. म्हणजे बघा, बहिणीला साडी घेतली पाहिजे, आईला लुगडं घेतलं पाहिजे, हे मला या कवितेतून सांगायचं. मी एका घरात गेलो, म्हणजे असं कुणाच्या घरात मी बळजबरी घुसत नाही, अगोदर बेल वाजवतो. मी बेल वाजवली, त्या घरात गेलो, ते माझ्या मित्राची बायको टीव्ही पाहत होती, मालिका सुरू होती.
अर्धा तास झाला, एक तास झाला, अहो 1.5 तास झाले. मग मी त्या ताईला नम्र आवाहन केलं, म्हटलं ताई तुम्ही मला चहा आज करणार आहे का उद्या करणार आहे? म्हणजे मी माझ्या घरी जाऊन येतो. ती म्हणली हे मालिकेतले फक्त 5च मिनिटं राहिले म्हणे, लय महत्वाचा भाग आहे म्हणे, आता पुढे सासू सुनेचं आहे म्हणे. म्हणलं त्याच्यात आपलं आयुष्य वाया चाललं. नाही म्हणे एवढे 5 मिनिटं तुम्ही कळ काढा, दम मारा म्हणे, लगेच चहा स्पेशल करते. म्हणलं हरकत. ती मालिका संपली आणि दुसरी सुरू झाली, गेली बायको ती विसरून. मग त्यावर मी असं लिहिलं की मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले. खोटं दुःख पाहिलं की आपण रडतो. मालिकेतल्या प्रसंगाने तिचे डोळे ओले होऊ लागले आणि तिचे सख्खे सासू सासरे भाकरीसाठी केव्हाची वाट पाहू लागले. हे समाजातलं वास्तव आहे आणि समाजातलं वास्तव हे कवीनं टिपलं पाहिजे असं मला वाटतं. आता तुम्हाला या सर्वांसाठी एक आयडिया मी तुम्हाला सांगतो. मला एक आयडियाची कल्पना सुचलेली आहे. आजपर्यंत मी 10-10, 15-15 हजाराचे बूट वापरले, पण माझी चप्पल आणि बूट कधी चोरीला गेला नाही, बिलकुल नाही. जर इथं कुणाचा चप्पल किंवा बूट चोरीला गेला तर मी आज जाता जाता एका कोऱ्या कागदावर लिहून देतो, त्याच्या डबल किमतीचा बूट मी तुम्हाला घेऊन देतो. टेन्शन घेऊ नका, फक्त माझी आयडिया वापरा. काय करायचं, कुठेही लग्नाला गेलं, कुठेही कार्यक्रमाला गेलं, गॅदरिंगला गेलं, कुठेही गेलं तर आपला एक बूट या साईडला काढायचा आणि एक बूट त्या साईडला काढायचा. तो बूट चोरणारा मरून जाईल पण तुमचा बूट सापडणार नाही. पण आदरणीय आमदार साहेब, कधी कधी आपण म्हणतो ना, जास्त आगाऊपणा जर केला ना तो आपल्यावरच बेततो. एका चोराला वाटलं असं करतो का, याला धडा शिकवतो. एकाने काय केलंय, लग्न लागलं आणि नेमकं मला एक गॅदरिंगचा कार्यक्रमाला पाकिट चांगलं भेटलं, मी त्याचा बूट घेऊन टाकला. म्हटलं बरं आहे. मग मी एक बूट या बाजूला काढला, एक बूट या बाजूला काढला. लग्न लागलं, सगळे लोक आपापलं सामान ते बॅगीत भरायला लागले आणि मी नुसता मंडपाभोवती फिरत होतो बूट पाहत. ते लोक म्हणे हा तर सेलिब्रिटी माणूस आहे आणि याच्या डोक्यावर काय आज कसं काय चक्रा आणायला लागला. एकाला म्हणलं अहो माझा बूट हरवला हो. ते म्हणे दोन्ही हरवले का एक? म्हणलं माझा एकच हरवला आणि एक सापडला. 15-20 मिनिटं झाले पण एका खुर्चीवर एक माणूस असा डुलत होता आणि या डुलणाऱ्या माणसांनी मला महाराष्ट्रातलं प्रसिद्ध केलं. मी गेलो, माझा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याला पाहिल्यानंतर मी सुटकेचा निश्वास सोडला. मी गेलो, माझा एक बूट त्याच्या पायात दिसला. एक त्याने त्याचा घातला होता आणि एक माझा घातला होता. मी म्हणलं साहेब, आता अशा लोकांना साहेब म्हणावं लागतं. मी म्हणलं साहेब तुम्ही बूट काढा. म्हणे कशाला? म्हणलं मला तुमचं दर्शन घ्यायचं. म्हणे का? म्हणलं तुम्ही जो बूट घातला ना एक तो माझा आहे. ते म्हणे मी तुला तुझा बूट देतो, मी तुझा बूट नेत नाही, तू माझा मला आणून दे.
अरे म्हणलं बाबा, माझे कर्नाटकात कार्यक्रम झाले, महाराष्ट्रातला एकही जिल्हा असा नाही तिथं माझा कार्यक्रम झाला नाही. मोठे मोठे मंत्री बिंत्री माझ्या आजूबाजूला बसतात म्हटलं, पण काय इज्जतीचा आज प्रश्न निर्माण केला. ते म्हणे मला माहित नाही. म्हणलं अहो 10,000चा आहे. ते म्हणे 50,000चा असो, तुझ्यामुळं माझा बूट हरवला म्हणे. तू मला एका कार्यक्रमात आयडिया सांगितली म्हणे, मी दोन बाजूला दोन काढले आणि केला म्हणे माझा बूट, मग तिथं मला तुझा दिसला म्हणे. अरे म्हणलं पण मला उद्या गॅदरिंगला जायचं, हा एक बूट घालून कसं काय जाऊ? मग मी 2 तास बूट शोधला, त्याचा बूट सापडला. फक्त मंडपामध्ये साहेब आम्ही दोघंच होतो, तू आणि मी. मग मी त्याचा बूट त्याला दिला, त्याने मला दिला आणि मग तो बुटाचं ते काय होतं ते संपलं.